आज सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची देशाला गरज आहे. शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे. लातूर. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखा लातूर आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान महिलांचा या सोहळ्यात लातूर येथील शिक्षणाधिकारी प्राथमिक वंदनाताई फुटाणे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. यावेळी विचारपीठावर पोलीस उपाधीक्षक गृह गजानन भातलावंडे, प्राध्यापिका सविता कीर्ती उबाळे, माजी महापौर स्मिता खानापुरे, भाजपा प्रवक्त्या प्रेरणा होनराव, ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे हे होते. पुढे बोलताना शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे म्हणाल्या की, या देशामध्ये सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची गरज असून सावित्रीबाई यांच्या विचारांच्या महिला तयार होणे गरजेचे आहे. आज महिला अबला नसून त्या सबला झाल्या पाहिजेत. महिलांनी या डिजिटल युगामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे आणि महिला या अतिशय सक्षमपणे त्यांनी आपल्या विविध क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, असेही त्या शेवटी म्हणाल्या. यावेळी गजानन बातलवंडे, प्राध्यापिका सविता कीर्ती उबाळे, स्मिता खानापुरे, प्रेरणा होनराव, शशिकांत पाटील आदींची मार्गदर्शने झाली. या जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या यशस्वी महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून त्यांना प्रशस्तीपत्र, शाल, पुष्पहार व महामानवाचे ग्रंथ देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये शासकीय पुरस्कार पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर, आरोग्यामध्ये डॉक्टर सुवर्णा बिराजदार, गृहिणीमध्ये सुरेखा कालिदास माने, शैक्षणिक डॉक्टर सारिका कदम, सुशीला वाघमारे, सामाजिक पुरस्कार शारदा हजारे, उषा सोनकांबळे, तर बचत गटामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल आरती महामुनी, यशस्वी उद्योजिका ललिता बावलगे, तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये TV star Tanuja Shinde व यूट्यूब रील स्टार मेघा पवार, तर सरपंच म्हणून गीतांजली हनुमंते यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे सरचिटणीस अशोक हनुमंते, सूत्रसंचालन प्राध्यापक UD Gaikwad, तर शेवटी आभार शहराध्यक्ष महादेव डोंबे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष अफसर कारभारी, जिल्हा संघटक सुधाकर फुले, जिल्हा उपाध्यक्ष लिमराज पन्हाळकर, जिल्हा कोषाध्यक्ष अरुण कांबळे, मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष मनीष हजारे, हरुण मोमीन, खयूम शेख, तानाजी जाधव आदीसह या सोहळ्यासाठी शिक्षक नेते कालिदास माने, सामाजिक कार्यकर्ते बसवंत उबाळे, शेषराव वाघमारे, उत्तम कांबळे, सुरेश सोनकांबळे, गुरुदत्त सूर्यवंशी, गोविंद कुंभार, बालाजी घोडके, ज्ञानेश्वर सुरवसे आदीसह महिला रचना देडे, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.